नमस्कार, मी mugdha godbole वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे दुर्गाबाई भागवत यांचं दुर्गू आजीच्या गोष्टी. दुर्गाबाई फार मोठ्या विदुषी, अतिशय प्रतिभावान लेखिका, काळाच्या पुढचं लेखन करणाऱ्या धाडसी लेखिका. त्यांचं पैस, व्यासपर्व, ऋतुचक्र, भावसंचित अशी अनेक पुस्तकं आपण वाचलेली आहेत. ऐस पैस गप्पा दुर्गाबाईंची हे प्रतिभाताई रानडे यांनी लिहिलेलं पुस्तकही अगदी संग्रही ठेवावं असं पुस्तक आहे, कारण त्यातून दुर्गाबाईंचे विचार आपल्यापर्यंत थेट पोहोचतात आणि आदर वाटतो त्यांच्याविषयी, त्यांच्या विचारांच्या स्पष्टतेविषयी. पण लेखकाच्या प्रतिभेला अनेक पैलू असतात, तशाच दुर्गाबाई फार उत्तम बालसाहित्य लिहित होत्या. त्यामुळे आज मी एक दुर्गू आजीच्या गोष्टी या पुस्तकातली त्यांची गोष्ट सांगणार आहे. याचं संपादन केलं आहे मीना वैशंपायन यांनी. शब्द पब्लिकेशन यांनी हे पुस्तक बाजारात आणलं होतं. कथा वाचून दाखवते. नाव आहे लबाड राजा आणि प्रामाणिक सेवक. पूर्वी वाराणसीत ब्रह्मदत्त राजा राज्य करत होता. तेव्हा बोधिसत्व मालाची किंमत ठरवून त्याची खरेदी व विक्री करणारा अधिकारी होता. राज्यात येणाऱ्या जाणाऱ्या हत्ती घोड्यांची, रत्नांची, सोन्यांची व अशाच सर्व प्रकारच्या किमती वस्तूंची खरेदी व विक्री तो करत असे. परंतु राजा लोभी होता. प्रामाणिक आणि बुद्धिमान अशा या सेवकाची सचोटी त्याला आवडेना, कारण त्याला वाटायचं की लबाडीनी किमती ठरवल्याशिवाय दुसऱ्याला लुबाडून आपल्याला जास्तीत जास्त धन कसं मिळणार? हा अधिकारी तर फारच चोख व्यवहार पाहतो. असा माणूस असला तर फायदा एकंदरीत कमीच व्हायचा. तेव्हा याला काढून टाकून दुसरा माणूस पाहूया. दुसऱ्यांना लुबाडण्यासाठी असा हुशार माणूस काही उपयोगी नाही, सांकाम्याच हवा. आणि मग एक दिवस त्यानं काहीतरी निमित्त पुढं करून बोधिसत्वाला कामावरून काढून टाकलं आणि एका गावंढळ माणसाला आपला कारभारी म्हणून नेमलं. हा दुसरा कारभारी राजाची मर्जी पाहून परदेशी मालांच्या किमती ठरवू लागला. एकदा उत्तरेकडच्या एका देशातून एक व्यापारी पाचशे घोडे विकायला घेऊन आला. त्या घोड्यांची किंमत या नव्या अधिकाऱ्यांनी मापटेभर तांदूळ एवढीच ठरवली. मापटेभर तांदूळ व्यापाराच्या पदरात टाकून त्यांनी घोडे पागेत बांधले. व्यापारी पूर्ण नागवला गेला, पण राजाविरुद्ध काय करणार? अखेर पूर्वी